नमस्कार, शिक्षक भरतीसाठी महाराष्ट्रातील विश्वसनीय ignite academy घेऊन येत आहे tet दोन हजार पंचवीस यासाठी नवीन Guru five point zero live plus recorded batch. आपल्या ignite academy या ऍपमध्ये चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून या बॅचसाठीचे लेक्चर जे आहे ते सुरू होणार आहे. आणि आता सध्या खास शिवजयंती निमित्त या कोर्सवरती पन्नास टक्के ऑफ आपण दिलेला आहे. नॉर्मली जो कोर्स तुम्हाला तीन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी या प्राइसमध्ये मिळेल, तोच या शिवजयंतीच्या स्पेशल ऑफरमध्ये एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी या प्राइसमध्ये मिळणार आहे. त्यामुळे लगेच आत्ता ignite academy हे ऍप डाउनलोड करून या गुरु फाईव्ह पॉईंट झिरो या कोर्सला जॉईन व्हा. या कोर्समध्ये ही संपूर्ण मार्गदर्शकाची टीम तुम्हाला अभियोग्यता चाचणीसाठी असणारे सगळे विषय लाईव्ह शिकवणार आहे. तेच लेक्चर तुम्ही रेकॉर्डेड स्वरूपात बघू शकता. लेक्चरच्या पीडीएफ नोट्स, प्रॅक्टिस टेस्ट आणि सर्व काही एकाच कोर्समध्ये. आत्ताच ऍप डाउनलोड करून कोर्सला जॉईन करा.